श्रीरामपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, 6 लाख रुपये किमतीचे 52 हरवलेले मोबाईल मूळ मालकांना परत. श्रीरामपूर प्रतिनिधी. हरवलेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल शोधण्यात श्रीरामपूर विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाला मोठे यश आले आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी तब्बल 6 लाख रुपये किमतीचे 52 मोबाईल हस्तगत केले असून हे मोबाईल आज त्यांच्या मूळ मालकांना सन्मानपूर्वक परत करण्यात आले. नेमकी कारवाई काय? श्रीरामपूर विभागातील अहिल्यानगर उत्तर विभाग 17 पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेल्या काही काळात विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल गहाळ झाले होते. या प्रकरणी संबंधित मोबाईल मालकांनी पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाने तांत्रिक तपास सुरू केला होता. तपासाअंती 52 मोबाईल हस्तगत करण्यात यश आले. महत्त्वाच्या ब्रँड्सचा समावेश. हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईलमध्ये प्रामुख्याने Vivo, Samsung, OnePlus, Oppo, MI, Realme आणि मोटोरोला यांसारख्या नामांकित कंपन्यांच्या संचांचा समावेश आहे. या सर्व मोबाईलची एकूण किंमत 6 लाख रुपये इतकी आहे. अप्पर पोलीस अधीक्षकांचे आवाहन. यावेळी पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गहाळ किंवा चोरी झालेल्या मोबाईलचा वापर सायबर गुन्हेगार गुन्हे करण्यासाठी करू शकतात. तसेच पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी या मोबाईलचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्यामुळे सर्व नागरिकांनी आपल्या मोबाईलची काळजी व्यवस्थित घ्यावी, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आले आहे. या टीमने केली कामगिरी. ही यशस्वी कामगिरी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे आणि श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत पोनी नितीन देशमुख, श्रीरामपूर शहर पोस्टे, पोनी संजय ठेंगे, राहुरी पोस्टे, पोसई चारुदत्त खांडे व सायबर विभागातील पोहेकॉ संतोष दरेकर, दादासाहेब लोढे, सचिन धनाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे आणि इतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आपला हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने अनेक नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहेत.